नमस्कार भावा बहिणींनो, मी हाव रानामध्ये. हे बघा, इकडे आहे आपल्या शेळ्या चरत. एक छोटासा व्हिडिओ काढा म्हणलं. आत्ताच त्या अं, खोपडीचा व्हिडिओ काढला आजीबाईचा. तर बकऱ्या इकडे आल्या आणि मला वाटते आता आजीबाई त्याचा अंगात दूध होते का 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 मी चुकून तिथे गेलो व्हिडिओ काढत. काही अंग धुत काही काही दिसलं नाही, पण बसली होती अंग धुवासाठी. तर आता कसं आहे, आत्ता का चार पाच वाजले आत्ता संध्याकाळचे. या टाईमला कोण अंग का माहीत आपल्याला. तर चुकून मी गेलो होतो त्या व्हिडिओ काढत काढत. तर जाऊ दे ते आता. नाही तर मी आजीबाईची मुलाखत थोडीशी घेणार होतो. आजीबाईची परिस्थिती कसं आहे त्या गोष्टी मी विचारणार होतो. पण आता कसं आहे, ते आजीबाई होती अंगधूत, त्यामुळे मी आता काही विचारू शकलो नाही. नंतर कधी कधीतरी आजीबाईचा व्हिडिओ घेऊ आपण, मुलाखत घेऊ, आजीबाईची परिस्थिती पाहू आपण कशी आहे. तर काही दान दक्षिणेसुद्धा देऊ आपण आजीबाईले, काही हरकत नाही. कारण तर गरीब बाई आहे, एकटी बाई आहे, का कारण नवरा गेला, गेल्या वर्षीच गेला नवरा. खराब कंडिशन आहे, जंगलामध्ये एकटी राहते झोपडीमध्ये. व्हिडिओ पाहिलं नसेल नसेल तर तुम्ही जाऊन पहा व्हिडिओ. आपल्या उत्तम मोहितकार vlogs या चॅनलवर तो व्हिडिओ येणार आहे. आणि जमलं तर थोडं, आता मला माहीत नाही आमचं कुटुंब vlog येते येते का उत्तम मोहितकार vlog याच्यावर येते का, मला माहीत नाही. मी काढला तो व्हिडिओ. तुम्हाला ते एक गोष्ट दाखवायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. हे बघा, हे झाड आहे बघा, तुम्ही ओळखला हे झाड? आता हे झाड आहे भावांनो, हे आलीचे झाड आहे. पण याचे फुलं पहा भावांनो, याचे फुलं आहे ना, हे हे सुगंधी वास आहे. मोगऱ्याचे फूल शंभर टक्के मोगऱ्याच्या फुलाची वास आहे याले. हां, हे फुलंच तशा भावांनो, मोगऱ्याच्या फुलासारखी याची वास. आणि हे आयुर्वेदिक वनस्पती, याचे फळं आहे ना, अं, मला माहीत नाही कॅन्सरवर चालते म्हणते, पण मला माहीत नाही, काही उपयोग केला नाही. पण खाल्लं ना आपण याची आहे ना फळं खाल्ली आपण तर यानं आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. अनेक आरोग्याच्या तक्रारीवर याचा फायदा आहे. आता आपल्या बकऱ्या तिकडे चालल्या आता, हे बा दिसते तुम्हाला, तिकडे चालल्या आपल्या बकऱ्या. थोडंसं दुर्लक्ष झालं ना तर बकऱ्या निघून जातात. तुम्हाला दाखवलो असतं स्पेशल, पण आता आपल्या बकऱ्या आता जात नाही जाग्यावर ना. आणि याचे फळंसुद्धा हे बघा, लहान लहान फळं आहे, पहा दिसते तुम्हाला, पाहून घ्या फळं, लहान लहान फळं आहे, असे फळं आहे पाय. जबरदस्त वनस्पती आहे भाई आरोग्याची. पण आता आपलं हे आरोग्याचे चॅनल नव्हे, त्याचं आपण आता आता शेळ्याकडे आलो तर तुम्हाला दाखवून द्या मला ही वनस्पती. तर आता तिकडे गेल्या शेळ्या, तर तिकडे आता मी जातो आता भावांनो, आता चरत चरत आता आता हे रस्ता आहे आता भावांनो. बुडी बुढीसाठी लाईक करा आपल्या ह्या व्हिडिओला. त्या तो व्हिडिओ पाहिला नसेल तर जाऊन पहा बुढी व्हिडिओ. कोलाम परिस्थिती आहे, जंगलामध्ये जास्त बिचारे राहते, तिला आपण काही दान दक्षिणा देऊ. आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, आपलं चॅनल चाललं पाहिजे चांगलं, तर आपण तिला आपण आर्थिक मदत करू शकतो. आपण गरीब बाई आहे, पण मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे प्रत्येकाच्या भावांनो. आता चालतो आता भावांनो, आता आता इकडे बकरी आता या अशा भागामध्ये रानामध्ये चालतो आता भावांनो. हे बघा, आता या रस्त्याने आलो मी आता. हा रस्ता का म्हणते, बडजापूर रस्ता आलो आता भावांनो. तिकडे आता आपले आहे बकऱ्या. चल चालतो भावांनो, कसा वाटला आजचा आजचा आपला हा व्हिडिओ सांगा भावांनो कमेंटमध्ये. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला भावांनो सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.